नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळी वाळवणाला सुरुवात केली की नाही? नसेल केली तर पटकन सुरुवात करा. आज मी झटपट बनणारे उन्हाळी वाळवणातील मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे तर अगदी सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणामध्ये डाळीचं कोणती डाळ किती घ्यायची तर अचूक प्रमाणामध्ये मी आज तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे. अगदी सोप्या पद्धतीने अगदी नवीन तुम्ही पहिल्यांदाच जरी तुम्ही मिक्स डाळीचे सांडगे बनवत असाल तर एकदम असे परफेक्ट हे मिक्स डाळीचे सांडगे तुम्ही पण बनवू शकतात. कारण कसं बऱ्याच जणीला मिक्स डाळीचे सांडगे बनवता येत नाही, त्यासाठी खास मी माझ्या मैत्रिणींसाठी ही मिक्स डाळीचे सांडगे रेसिपी घेऊन आलेली आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग इथं बघा मी चार प्रकारच्या मिक्स डाळी घेतलेल्या आहेत आणि त्या मी मिक्सरमधून बारीक केलेल्या आहेत. तर त्या डाळी मी घेतलेल्या ते व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला नाही, तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे. तर मी इथं प्रमाण सांगते. तर बघा मूग डाळ इथं मी अर्धा किलो घेतलेली होती आणि हरभरा डाळ अर्धा किलो घेतलेली आहे. तर हरभरा डाळ आणि मूग डाळ आपल्याला समान प्रमाणातच म्हणजे घ्यायची आहे, अर्धा अर्धा किलो. उडीद डाळ पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे आणि मटकीची डाळ दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. तर असे आपल्याला बघा दीड किलो डाळीचे सांडगे बनवायचे आहेत. आता या पूर्ण डाळी काय केल्या, स्वच्छ अशा पाण्याने धुवून दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या, नंतर वाळवल्या आणि नंतर मी मिक्सरला याचा बारीक असा भरडा करून घेतला, म्हणजे मिक्सरला असा आबडधोबड त्याचा भरडा काढून घेतलेला आहे. आणि जास्त आपल्याला बारीक पण नाही पाहिजे. आता इथं बघा एका ताटामध्ये आपल्याला या डाळीचा भरडा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी काय करायची आहे, दोन तीन चमचे जिरेची पावडर घालायची आहे. दोन तीन चमचे आपल्याला काय करायचं, तीन चमचे इथं मी धने पावडर घातलेली आहे, दोन तीन चमचे जिरे पावडर घालायची आहे. जिरे थोडे जास्त घालायचे आहेत, कारण कसं त्याने असं आपले जे सांडगे आहेत तर ते सांडगे चवीला टेस्टी लागतात. आणि धने पावडर सुद्धा आपल्याला तीन चमचे घालायची आहे. दोन चमचे छोटा पोहे खायच्या चमच्याने आपल्याला दोन चमचे हळद घालायची आहे. नंतर घालायचं आहे याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट. आता लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथं मी दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. नंतर घालायचं आहे आपल्याला याच्यात लसणाची पेस्ट. आता हा लसण मी असा बारीक केला आणि जवळपास आपल्याला लसण पण हा जास्त घालायचा आहे, तर जवळपास तीन चमचे लसणाची पेस्ट घालायची आहे. याच्यामध्ये फक्त लसणाचीच पेस्ट घालायची आहे, आलं अजिबात घालायचं नाहीये. आणि काय करायचं, हे कोरडं मिश्रणच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला.
आणि नंतर याच्यामध्ये घालायची आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता बघा इथं कोथिंबीर भरपूर अशी घातलेली आहे. आता इथं मी समजा पाच जुड्या कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ अशी म्हणजे निवडून घेतली, नंतर धुवून सुती कपड्यावर अशी सुकायला ठेवली आणि नंतर ती कोरडी पडल्यानंतर बारीक कट करून घेतली. तर इथं पाच जुड्या कोथिंबीर मी ही निवडून घेतली आणि बारीक कट करून आपल्याला या पिठामध्ये घालायची आहे आणि ह्या सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी चमच्यानेच मिक्स करून घेत आहे आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हातानेही मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे हे पीठ. आणि हे पीठ आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर गिरणीवरून दळून आणत असाल तर काय करायचं, जास्त बारीक पण दळून आणायचं नाही, तर थोडे थोडे आपल्याला कसे याच्यामध्ये कणी राहिले पाहिजे, कणी राहिली पाहिजे, त्यानेच आपले जी म्हणजे सांडगे आहेत तर ते सांडगे असे फुगतात आणि असे खुसखुशीत होतात. आता याच्यामध्ये बघा सर्व जिन्नस कोरडे मिक्स करून घेतले आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इथं मी चमच्याने थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला हाताने हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी तुम्ही जास्त घालू नका, तर थोडं थोडंच पाणी घालायचं आणि हाताने हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर चला मग आता हे पीठ मी मळून घेते. आता इथं पाहू शकतात बघा इथं आपलं सांडगे बनवण्यासाठी जे पीठ आहे तर ते पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही मळून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही. जसं आपण बघा पोळीचं पीठ मळून घेतो तर तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात बघा इथं मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर हे बघा पीठ मस्त असं मळलेलं आहे आणि आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा इथं ताटामध्ये या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही कोथिंबीर भरपूर अशी घाला. आणि बघा हे पीठ आता मिक्स असं म्हणजे मीठ टाकल्यानंतर मळून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला जवळपास तीन ते चार तास आपल्याला हे भिजूत भिजू घालायचं आहे, असंच म्हणजे भिजत ठेवायचं आहे. आता इथं बघा तीन चार तास झालेले आहेत. तर हे मी पहाटे काय केलं, चार वाजता उठूनच पीठ हे मळून ठेवलं आणि बघा लगेच मी आठ नऊ वाजता हे बघा टेरेसवर मी लगेच वडा बनवायला आलेले आहे. आता इथं बघा टेरेसवर मी काय केलं, असा लोखंडी कॉट आहे तर त्याच्यावर मी पॉलिथिन अंथरून घेतलं आणि आपल्याला डाळ मिक्स डाळीचे सांडगे लगेच तोडण्यासाठी घ्यायचे आहेत बनवायला. तर बघा थोडंसं काय करायचं, पाण्यामध्ये हात ओला करून घ्यायचा आणि थोडंसं असं पीठ घ्यायचं आणि त्याचे सांडगे असे तोडायचे आहेत. तर इथं पाहू शकतात इथं सर्व सांडगे आपले बनवून झालेले आहेत आणि हे कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे जवळपास तीन ते चार दिवस वाळवून घ्यायचे आहेत. आणि हे फॅनच्या हवेला सांडगे तुम्ही कधीही बनवू नका, तर हे कडकडीत उन्हामध्येच सांडगे बनवायचे असतात, नाही तर मग ते काळे पडतात आणि व्यवस्थित लागत नाहीत. ते उन्हामध्ये त्याला कसं भरपूर असं ऊन लागतं वाळण्यासाठी. तर मी हे टेरेसवरच बनवले आहेत. आणि तुम्हाला कधीही सांडगे बनवायचे असतील ना तर सकाळी लवकरच तुम्ही सांडगे बनवा, म्हणजे दिवसभर ते चांगले सुकतात. आता इथं पाहू शकतात आपले बघा सांडगे मस्त असे तीन चार दिवस कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहेत आणि वाळल्यानंतर पाहू शकतात बघा एकदम असे कडक कडकडीत असे वाळून तयार झालेले आहेत. तर एकदम असे छान इथं सांडगे झालेले आहेत. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? वाट कसली बघताय? नसेल सबस्क्राईब केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर पाहू शकतात इथं आपले उन्हाळी वाळवणातील मिक्स डाळीचे सांडगे एक वर्ष दोन वर्ष सहज टिकतात. हे मिक्स डाळीचे सांडगे फक्त तुम्ही तीन चार दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या, म्हणजे एक दोन वर्ष सहज हे कसलेच असे म्हणजे त्याला कीड वगैरे लागत नाही आणि दोन वर्ष सहज हे टिकू शकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्ही कधीही आता आमरस म्हटलं की रसपोळी सोबत सांडग्याची मिक्स सांडग्याची म्हणजे ही भाजी आवर्जून आमच्याकडे तर आवर्जून केली जाते रसासोबत आणि पोळीसोबत खायला. आणि तर तुम्ही पण एकदा नक्कीच या पद्धतीने सांडगे बनवून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.